हिरा तो महाराष्ट्राचा, मराठ्यांचा. कुणी उठायचं आणि पाटलावरती बोलायचं, अरे ऐकून घेणं आपल्या मराठ्यांच्या अवलादीला आहे.
पक्षाचे दलाल आहेत, मराठे असून पक्षाचे दलाल आहेत. अशा दलालाला समाजात जागा जागा दाखवता कामा नये.
तीनशे पंच्याहत्तर वर्षापूर्वीचा इतिहास आहे. तलवारीच्या टोकावर मराठे भाकरी भाजतात. मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी मधूनच आरक्षण भेटलं पाहिजे, याच्यावर ठाम राहा, ठाम राहा. या गोष्टीचं समर्थन कुठलाच हरामखोर राजकीय पक्ष करणार नाही.
बाप मोठा व्हावा म्हणून हे पक्षाचे दलाली करतायत. कोण सम-, कोण मराठा समाजाच्या विरोधात जात आहे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहित आहे, परंतु त्यालाही त्याची लायकी लावल्याशिवाय राहायचं नाही. कुठलाही असू द्या.
पक्ष जरांगे आणि आपण म्हणाल ते प्रत्येक तत्व आणि सत्व म्हणजे जरांगे पाटील. त्यामुळे आता जरांगे पाटलांना केंद्रस्थानी उभा करायचा आहे. आणि आमच्या तिसऱ्या पिढीचं वाटोळं झालं, पण समोर बसली या चौथ्या पिढीचं आम्हाला वाटोळं होऊ द्यायचं नाही. आणि यांचं आणि या पिढीचा यांचं वाटोळं नाही होऊ द्यायचं म्हणून एकटा संघर्ष योद्धा जरांगे पाटील नावाचं वादळ आंतरवाली सराटीमध्ये लढतंय. या वादळाने लढा उभा केलाय. ज्यावेळेस पाटलांच्या मी घरी गेलो, जरांगे पाटलांच्या घरी गेलो, जरांगे पाटलांची पत्नी स्वयंपाक करत होती. जरांगे पाटलांच्या दोन मुली दारात होत्या. एबीपी माझाचा पत्रकार होता सोबत. एबीपी माझाच्या पत्रकाराला आतमध्ये सोडलं नव्हतं, आपल्या शेतकऱ्याच्या पट्ट्याला आतमध्ये जायला परमिशन होती. कारण कारण जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं, एसीच्या रूम मध्ये फॅनच्या खाली बसणारी आपली पोरं आहेत, आपली पोरं शेतामध्ये काम करणारी काळ्या मातीतली शेताच्या बांधावरची पोरं आहेत. आणि शेताच्या बांधावरचा महाराष्ट्रातला कुठलाही पोरगा जर माझ्या घराच्या दारात आला तर त्याला दारात नाही घरात घेतलं जातं. हे जरांगे पाटलांनी सांगितलं. ज्यावेळेस जरांगे पाटलांच्या वडिलांना प्रश्न विचारला की आजोबा असं काय रस्ता उभा केलाय तुम्ही, त्यावेळेस जरांगे पाटलांच्या वडिलांनी सांगितलं, हा पट्टिया जातीसाठी मराठ्यांसाठी सोडून दिला पहिल्यापासून, आत्ता नाही सोडलेला, पंधरा वर्षापूर्वी सोडलेला आहे. म्हणजे हा लढा फक्त एका पाटलाच नाही, महाराष्ट्राचा लढा आहे हा. लक्षात ठेवा, कोण हाके कोण भुजबळ. हाकेनं कधीही जरांगे पाटलांची बरोबरी करू नये, अजिबात नाही. सोनाय नानाय हिराय तो महाराष्ट्राचा मराठ्यांचा. कुणी उठायचं आणि पाटलावरती बोलायचं, अरे ऐकून घेणं आपल्या मराठ्यांच्या अवलादीला आहे. तीनशे पंच्याहत्तर वर्षापूर्वीचा इतिहास आहे. तलवारीच्या टोकावर मराठे भाकरी भाजतात, पण आता काळ तलवारीचं नाही, आता काळ आहे भारतीय संविधानाचा, पेनाचा आणि लिखाणाचा. हातात संविधान घ्या, पेन घ्या आणि आपला लढा कायद्याला लढा. मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी मधूनच आरक्षण भेटलं पाहिजे, याच्यावर ठाम राहा, ठाम राहा. फडणवीस काय म्हटले पवार साहेबांना विचारा, तुमची परमिशन आहे का? लक्षात ठेवा, मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी मधून आरक्षण या गोष्टीचं समर्थन कुठलाच हरामखोर राजकीय पक्ष करणार नाही. लक्षात ठेवा, यासाठी आपला पक्ष जरांगे, आपली जात जरांगे आणि आपण म्हणाल ते प्रत्येक तत्व आणि सत्व म्हणजे जरांगे पाटील. त्यामुळे आता जरांगे पाटलांना केंद्रस्थानी उभा करायचा आहे, तेव्हा आता आपल्या पदरात आरक्षण भेटताना लक्षात ठेवा. अरे तो गुणरत्न सदावर्ते म्हणतो डंके की चोट पार मराठ्यांना आरक्षण भेटणार नाही. सध्या छातीवर फाट टाकून डंके की चोट पार मराठ्यांच्या घराघरातलं पोरग तुला सांगतो, मराठे पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी मधूनच आरक्षण घेणार आणि आपल्याला आरक्षण घ्यायचं आहे. आज अभिमान वाटला, बीड जिल्ह्यामध्ये कुणबी प्रमाणपत्रामुळे आपली पोरं पोलीस भरतीला निवड झाली, आपल्या पोरांची पोलीस भरतीमध्ये निवड झाली. कशामुळे? कुणबीमुळे. अरे लोक म्हणतात जरांगे पाटील विकले गेले. अरे ज्यावेळेस सरपंचाच्या बंगल्यावर मुक्कामी होतो, समोर बसला होता जरांगे पाटलासोबत संवाद चालू होता, पाटलांच्या पत्नी आजारी होत्या, पाटलांकडे फोन नाही, पाटलाला समजलं पत्नी आजारी आहे, पाटलानं सांगितलं कुणाकडे पाचशे असतील पाचशे द्या, बायकोचा आजार नीट करा, माझी तिकडे यायची ऐपत नाही, आम्हाला यायचं पण नाही, समाज हाच माझा घर आहे, अरेच माझा संसार आहे. ह्यासाठी जरांगे पाटला आपल्याला साथ द्यायची आहे. राहिला प्रश्न आज आपण उपस्थित का आहेत, तर आज या ठिकाणी वैराग बार्शी फक्त शहर नाही तर तालुक्यासाठी प्रत्येक समाज बांधवासाठी संपर्क कार्यालय इथं उभं केलंय. तुमच्या कुठल्याही समस्या असतील त्या समस्यांचं निराकरण इथं होणार आहे. पण आरक्षण नावाच्या प्रकारामुळे गुणवत्ता असून सुद्धा गुणवत्तेच्या बाहेर फेकलो गेलो. आमच्या आज्याचं, बापाचं आणि आमच्या तिसऱ्या पिढीचं वाटलं झालं, पण समोर बसली या चौथ्या पिढीचं आम्हाला वाटलं होऊ देत नाही. आणि यांचा धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
समाजासाठी आपलं काम अजूनही काय धडधाकट लोक आहेत, अजूनही धडधाकट लोक आहेत जे पक्षाचे दलाल आहेत, मराठी असून पक्षाचे दलाल आहेत. अशा दलालाला समाजात जागा जागा होता कामा नये. आमचा बाप मोठा व्हावा म्हणून हे पक्षाचे दलाली करतायत. कोण कोण मराठा समाजाच्या विरोधात जात आहे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहित आहे, परंतु त्यालाही त्याची लायकी लावल्याशिवाय राहायचं नाही. कुठलाही असू द्या, कुठल्याही नेत्याचं नाव घ्यायचं तुम्हाला आम्हाला सगळ्याला माहीत झालेलं आहे. सोशल मीडिया आहे, सगळं आहे, सगळ्याला माहीत झालंय कोण आपली नाचकी करतंय. त्याची लायकी आता आपल्याला दाखवायची. लय लांब नाही, आता गोडन माझं लय लांब गेलेलं नाही, आताच आपल्याला मतदान भेटून दादांनी सांगितलं की प्रत्येक गावातून पाचशे रुपये अर्ज पडले पाहिजे.
लोकसभेचे इलेक्शनच कसं घेत आहेत बघू. प्रत्येक गावातून पाच पाचशे सात सातशे अर्ज गेल्यानंतर व्हायलेट पेपरवरती यांना इलेक्शन घ्यावं लागेल आणि व्हायलेट पेपरवरती इलेक्शन घेतल्यानंतर यांची लायकी यांना दिसल. म्हणून तुमच्या आमची एकजूट मित्रांनो, किती बी कुत्रे आणि किती बी भुकली तरी बी आपण एकजूट राहिले ना, कोणच काय करू शकत नाही. ताकद मराठ्यांची. त्यामुळे मी एवढंच बोलतो. या ठिकाणी आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो. एकदा छत्रपती शिवरायांची गर्जना घेऊया आणि मी माझ्या विचारांची सांगता करतो.